मालवणमधील शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर महाविकास आघाडी आक्रमक. मुंबईत महाविकास आघाडीचं जोडे मारो आंदोलन. शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोलेंसह शाहू महाराजांचाही सहभाग. सरकारला गेट आउट करायची वेळ आली आहे. उद्धव ठाकरेंचा सरकारवर हल्लाबोल, तर महाविकास आघाडीला दोन वर्षांपूर्वीच गेट आउट केलं, मुख्यमंत्री शिंदेंचा पलटवार. महाविकास आघाडीच्या आंदोलनाला उत्तर देण्यासाठी भाजपचंही आंदोलन. मुंबई, Pune, संभाजीनगरसह Nagpur आत निदर्शनं, तर संभाजीनगरमधील महाविकास आघाडी आणि भाजप कार्यकर्त्यांची पोलिसांकडून धरपकड. महाविकास आघाडीचं आंदोलन राजकारणासाठी, भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंचा आरोप, तर सरकारचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीचं आंदोलन, राऊतांची प्रतिक्रिया. मनोज जरांगेंकडून राजकोट किल्ल्यावर पाहणी, थोड्याच दिवसात सगळं जनतेसमोर येणार, तर नेत्यांनी राजकारण न करण्याचंही जरांगेंचं आवाहन. Nagpur आत शिंदे, फडणवीस आणि अजितदादांची साडेचार तास मॅरेथॉन बैठक. विधानसभेच्या जागा वाटपासह महायुतीतील वाद आणि विरोधकांच्या नरेटिव्हला जशास तसं उत्तर देण्याबाबत चर्चा. मुंबईत संध्याकाळी पाच वाजता शरद पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी युवक मेळावा. विधानसभेसाठी पवारांकडून जोरदार तयारी. शरद पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध अजित पवारांची राष्ट्रवादी पुन्हा भिडणार. शिवसंग्राम संघटनेत मोठी फूट, तानाजीराव शिंदे काढणार नवी संघटना. ज्योती मेटेंच्या एकाधिकारशाहीमुळे पदाधिकारी नाराज असल्याचा आरोप.